अरे चाललो मी आता.
Nice night.
बाहेर ही खतरनाक आग लागली ती. काही समोर बघा ना, आग लागलेली आग. अरे बाप गाईस, बघा ना किती मोठी भयंकर आग आहे ती. पुढे थांबलेलो एक्झॅक्टली आम्हाला पण कळत नाही तिथं काय झालेलं आहे म्हणून. अग्निशामकच्या त्याच्या इतक्या मोठ्या गाड्या तिथे येऊन थांबलेल्या आहे. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये.
स्वॅग वाढत चालला शेतीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर काही मला एक प्रमोशनल व्हिडिओ शूट करायचा आहे. मला इतकं जीवावर आलं होतं माहिती का आता, कारण मला आहे ना आज Mumbai ला जायचं होतं आणि त्याच्या पहिले म्हटलं शूट फिनिश करून टाकू म्हणून चाललोय. नाही तर मी आहे ना आजचं जे शूट आहे ते उद्या करणार होतो, बट उद्या वेळ राहणार नाही. चलो let's go. तर काही आम्ही आता मॉलला आलो होतो आणि मॉलला अमोल भाऊनी एकदम गोड बातमी दिली. अमोल भाऊ आता मॅनेजर झाले मॉलचे. तर अमोल भाऊ, तुमचं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आम्ही तुमच्यासाठी ना ते गुच्छा वगैरे पण आणलेला आहे. भाऊ हार्दिक हार्दिक अभिनंदन, अशीच प्रगती करत राहा. तुमचा आशीर्वाद कायम पाठीशी ठेवा.
धन्यवाद भाऊ. अरे वा.
मॅनेजर साहेब, मॅनेजर साहेब. Guys, it was a prank. आम्ही स्टोरीला पण टाकलेला आहे. प्रतीक भाऊला आनंद होणार भैया.
गाईज, हा फक्त प्रँक आहे, असं काय आहे नाही.
असं काही नाही यार भाऊ.
हा. हा, तसं आपण आहे मॅनेजर.
पण होतील भाऊ लवकरच मॅनेजर होतील. पण अख्ख्या मॉलची होऊन असेल ना. आणि आम्ही प्रँक केलाय ना, तर अमोल भाऊला आता फोन पण चालू झाले सगळ्यांचे, कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन म्हणून.
अरे भाऊ, प्रँक आहे काही पोरीवर बा.
अजून लय येतील भाऊ, अजून तर आत्ताशी सुरुवात आहे भाऊ. एवढं पुढे दिलं तुम्हाला
धनंजय ढाकणे.
1 लाख फोन येईन भाऊ, 1 लाखापेक्षा जास्त.
आज
नाही, एवढे नाही येणार भाऊ, एवढे नाही येणार. पण जेवढे स्टोरी बघतील त्यातले 10% पकडून चालायचे, 10% फोन येतील हो.
आरामशीर बोलणार रे बा.
आता नुसते फोन भाऊ, नुसते हवा भाऊचे. आता सगळे काँग्रेस, मी तर मॅनेजर येईल तुमचा थोड्या वेळाने म्हणून कॉंग्रॅच्युलेशन तुम्ही मॅनेजर झाले.
हॅलो.
हा, thank you thank you thank you. हा, यस, लव you.
अरे बाप रे बाप, मी पागल होतो ना आज.
प्रत्येक कॉल उचला, प्रत्येक कॉल उचला.
ठीक आहे, प्रत्येक कॉल असतो तुम्ही म्हणते.
हा येस, प्रत्येकाला thank you thank you म्हणून द्या.
ठीक आहे, ठीक आहे.
फॉलोअर्स खुश होतील. अमोल पण फोन. हा हा मामा मामा, thank you, धन्यवाद.
मामा देऊ. मामाकडे देऊन टाका फोन मामाला.
मी आता त्यांच्या हाताखालचा नवीन मॅनेजर म्हणा तुम्ही. ते आता मोठ्या पोस्टवर गेला ना जस्ट. तर आम्ही बाहेर शूट वगैरे केलं, त्याच्यानंतर मॉलला गेलो. अमोल भाऊवर एक छोटासा प्रँक केला. अमोल भाऊ इतके कॉल चालू झाले माहिती का, कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन म्हणून. आणि आता घरी चाललोय. आरोहीला पण एक प्रमोशनल व्हिडिओ काढायचा आहे आणि माझा थोडासा रोल आहे त्याच्यात, त्यासाठी तिचा फोन आला होता मला. तो चाललोय घरी आता. आणि मला आहे ना आज Mumbai ला जायचंय. मी कन्फ्युज आहे जायचं की नाही जायचं. आता घरी जाऊन डिसाईड करावं लागणार आहे, कारण विषय असा आहे माझे थोडेफार पाय दुखत होते. आता तर बरे आहे, बट परत जर घरी गेल्यावर दुखायला लागले ना तर Mumbai ला मला उद्या फिरता येणार नाही. आणि मेन म्हणजे मी कार नेणार नाहीये. या टाइमला अरविंद आणि मी ना ट्रॅव्हल्सनीच जाणार आहे, थोडं स्टॉकचं काम आहे. तर आता आलोय घरी. आता मला आहे ना आंघोळ करायची पहिले. मम्मी, मी सकाळची आंघोळ पण नाही केलेली आणि तुला माहितीये मी काल अख्ख्या दिवसभर उपाशी होतो.
काहून?
विचार आरोहीला. मी सकाळी भात खाल्ला होता तेवढाच, रात्री भेळ खाल्ली आणि किती दगदग, रात्री पण जागलो, परवा पण जागलो, मला जेवायचंच लक्षात नव्हतं. सकाळी मला
तू तर म्हणे रात्री मी लय खाल्लं लय खाल्लं.
लय म्हणजे मी खातोच किती अरे, एक चम्मच 2-3 चम्मच मॅगी खाल्ली, 2 पाणीपुरी खाल्ले फक्त. मी बाहेर तसं पण खात नाही. 3 स्लाइस हे खाल्ले फक्त पिझ्झा छोटे छोटे.
मग घरी जेवायचं असतं ना, घरी स्वयंपाक होता.
मला रात्री भूकच नव्हती.
तो स्वयंपाक तसंच पडलेला होता ना रात्री.
मग माझ्या सकाळी इतक्या पोटऱ्यान ते दुखायला लागल्या, मला जागच येत नव्हती. पण ते प्रमोशन आल्याने इतके फोन केले, मग काढायला गेलो व्हिडिओ. तर मस्तपैकी घरी आलो, रांगोळ केली. आता इतकं मोकळं वाटतंय माहिती का. आणि आता मम्मी ते ना माझ्यासाठी जेवण वगैरे तयार करताय. माझ्यासाठी याच्यामुळे म्हटलं कारण त्यांचा स्वयंपाक वेगळा होणार आहे, माझा स्वयंपाक वेगळा होणार आहे. तर अरविंदचं आणि माझं असं ठरलंय की आता आहे ना आम्ही कार घेऊनच जायचं Mumbai ला आणि आकाश भैया गाडी चालवते. असं का बरं ठरलं, कारण Mumbai मध्ये 1 किलोमीटर 2 किलोमीटर जरी जायचं ना तर रिक्षावाले आणि कॅबवाले इतके पैसे सांगतात की ते खिशाला काही परवडत नाही भाऊ. त्यापेक्षा आपली कार नेलेली पुरल. आणि मग Mumbai वरनं आम्हाला आहे ना पुण्याला पण जाणे, मग आमचं ते पण काम होऊन जाईल. आणि मग पुण्यावरनं परत छत्रपती संभाजीनगरला. तर आरोहीला आता बिलकुल करमणार नाही. ती म्हणाल की तू नुसता फिरतोच या महिन्यात, कारण कामच इतके आता सीझन आलंय तर इकडं धावपळ तिकडं धावपळ आणि करावंच लागणार आहे. अरे चाललो मी आता, नुसतं माझं फिरणंच चालू आहे.
हा ना, इकडून येतो तिकडे जातो, तिकडून येतो तिकडे जातो.
हा ना, एवढाच महिना, नंतर मग काही एवढं काम राहणार नाही, मग जरा निवांत.
नंतर मला घेऊन फिरशील ना?
हा मग तुला घेऊन फिरायला जाऊ, अरविंद पण येणार मग फिरायला, सगळे जाऊ आपण फिरायला. ये मला कुठं जायचं म्हटलं ना की आमच्या घरात एका माणसाचं सगळ्यात जास्त पोट दुखतं तो आहे हर्षद. का चालला, का बर, कुठं आपली गाडी नेताय का, चटाई नेताय का, गोधडी नेताय का, हे नेताय का, ते नेताय का, तुला काय करायचं?
नाही, मी विचारलं मोठी गाडी नेताय का?
हा चिंता बिंता काही वाटत नाही त्याला, वाटतं हा फिरायला चालला काय.
चिंता.
आरोही माझ्यासोबत येऊ दे, मग जास्त पोट दुखतं. चल का आरोही.
मला यायचं लय आलं आता ते.
अरे अरे मोय मोय.
नाही थांब ठीक आहे, ती हजर म्हणली तर.
हा म्हणली तर जा मग घेऊन, मी कुठं म्हणतोय नाही घेऊन जा.
नाही पण तुझं पोट दुखतं, तुझं असं वाटतं आता दीदीला नेतोय तर मग मला पण घेऊन चल. खिशात चावी आहे, चावी. तर आता ना आम्ही गाडी वळून घेतोय आणि आपण काय करू, गाडी ना आपल्या घरासमोर घेऊन जाऊ, तिथं गाडीत आहे ना सगळं सामान वगैरे टाकून घेऊ. इधर आहे हमारी गाडी. तर आता आहे ना गाडी गल्लीत आणलेली आहे. गल्लीत म्हणजे आता साईडलाच ठेवली, गल्लीच्या अशी उचलून नाही ठेवली, वळून आणली. आता गाडीत सामान टाकून घेऊ आपण. मी काय केलं माहिती का, आता हा फॅन इथं ठेवला असा आणि वायर आहे ना याच्यात टाकले असे, हे बघा.
ए,
नको नको
नको ना, इनी जाणे, नको ना, नको ना, नको ना पागल.
ते बघ ना आता कसं मी आता लागलं जाळून गेला ते बटन.
काय? अरे नको ना, मग तिथं माझं वायफाय आहे ना.
अगं ट्राय मारायचं फक्त.
नको काही ट्राय ट्रुय नाही काही पण आपलं. ऋषीला आहे ना इतकी अंगात मस्ती ना, बापरे. कुठं त्या वायरी लावून बघतोय, नाकात घाल तुझ्या.
भिंगला की नाही फॅन? कोणत्या बॅटरीवर भिंगवला बघितलं का? हे बघा, ही छोटीशी बॅटरी, एवढीशी पिल्लू बॅटरी, तिच्यावर भिंगू राहिला.
त्याला मोठ्या लाईटवरच काय रोग येऊ राहिला त्याला?
ते खराब झालं ना.
काय?
ते याची फॅन, या फॅनची हवा लय भारी लागते.
कसा आहे जुगाड?
घ्यायचं
गेला.
कर ले जुगाड कर ले, तू कर ले जुगाड कर ले, अब नहीं कर ले, अब तू चुपचाप बैठ ले, क्योंकि तुझे जाना है रे.
याला आहे ना बॅटरी घ्यावं लागणार गाईज. तर चला, आता आमचे आकाश भाऊ आवरून आलेले आहे. आता आपल्याला निघायचंय Mumbai ला जाण्यासाठी. मिस करेंगे तेरे को हम, इस टाइम जर्नी में छूट गया तू.
मला सोडून चालले.
चलो mummy papa bye bye. Harshad.
Bye bye.
हा हर्षद, जाऊ ना?
जा ना.
पोट बीट नाही दुखत ना?
नाही.
चल बाय.
बाय.
तर काही आता मी निघतोय. आता आकाश भाऊ पण आले. मी व्यवस्था बघा किती भारी केलेली आहे. इथं उशी टाकणार आहे, मधलं सीट तर टाकलंच आहे मी, आणि अंगावर रग पण आहे. दे आकाश आले.
तुला माहिती का, आकाश भाऊ पण तुझ्यासोबत परमनंट राहणार आहे, कारण की ए वरून नाव आहे त्यांचं पण.
हा, मला ए नावाचे लोक चांगले भेटलेले भाऊ.
<laughs> सगळे एच आहे. अभि, आशिष, अरविंद, आरोही, आकाश दादा, अजून याचं काय ओम आहे बाई याचं.
अरविंद दादा.
ओम भट स्वाहा नको होऊ फक्त.
युनिक आहे.
त्याला तेच म्हणलं, भट स्वाहा नको होऊ फक्त.
नाही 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 होणार.
हे पहा ना, हेच मागे लागतं गड्या छोट्या लेकरावाने तुमच्या. कुठं जायला निघालं की हेच मागे लागतं तुमच्या.
मला गाडी शिकवून ना.
गाडीतच जाऊन बसत.
अरे दिवाळी झाली ना, आपण आल्टो घेणार आहे. सगळे पोरं ट्रेन करणार लगे असे असे सर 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 गाडी चालवली पाहिजे तुम्ही.
हा, माग ओढली पुढे पळायला पाहिजे अशी.
काय खेळायची थोडीच घेऊन जायची.
ए हे बघ <laughs> इथे तुझं काय ऋषी, इमर्जन्सी मध्ये लागली तर <laughs>
माझे अंडरवेअर आहे तिथं. सब जुगाड आहे. नारळ पाणी पण घेतलं मी सोबत. आ काय ते मला काय डोकं धुवायचं का चालतं आता?
शॅम्पूची पुडी देऊ का म्हणे. तू त्याचे त्याचे ढापली, त्याने त्याचे त्याचे ढापलेले आहे त्या शॅम्पूच्या पुड्या.
मी ते स्टील आपले.
Bye bye.
चला बाय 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 बाय.
ब्रश घेतला तुझा?
घेतला. जाऊ फिर पाहिजे का?
काय दे, जाऊ दे आता दे.
चल bye
Bye.
Tata, see you.
bye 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 bye. चल बाय आशिष बाबा, bye Harshad, bye Ruhi, bye Om Bhat स्वाहा.
Have a nice night, happy journey.
बाय.
तर काही आमचं अचानक ठरलं की ओमला पण सोबत घेऊन जाऊ. पहिले ओमला नेत नव्हतो आम्ही, आता झालंय थोडंफार ऍडजस्टमेंट. ओम चल रे बाबा, आण बॅग. तर काही फायनली निघालो. ओम तू खुल्लाच आहे ना डायरेक्ट? मला माहिती होतं मी निघालो की याला करमणारच नाही म्हणून, त्याला सवय झाली होती माझ्यासोबत फिरायची, म्हणून त्याला घेऊन चाललोय.
करमतच नव्हतं, असं बोर वाटत होतं, पण दादा बोलला चल, मग आलो.
हा लगे मन में लड्डू फुटा. देऊ उतरून आता इथं. अरे अरविंद खुल्लाच म्हणलो ओम लगे.
नको. हा
आकाश भाऊ क्या बोलते, बहुत दिनों बाद हफ्ता हुआ क्या अपने को जाके?
हा खुश. हा, एक हप्ता झाला आता आपला.
हा क्या. तर Mumbai ला जायचं म्हटल्यावर समृद्धीने जावं लागतं. आता आम्ही समृद्धी महामार्गाला लागलेलो आहे, म्हणजे अजून लागलो नाहीये. हा जो रोड आहे ना, हा रोड जो आहे हा समृद्धी महामार्गाच्या रोडला लागत असतो. आणि गाडी तशी भारी सोय आहे ना, अशी पाठीमागं उशी ठेवली मी, अंगावर रग पण आहे. आणि नंतर जेव्हा केव्हा झोपीन Mumbaiच्या जवळजवळ गेल्यावर मस्त एखाद्या पेट्रोल पंपावर गाडी लावू आणि फॅन तर चार्ज करून घेऊ फुल, आणि झोपून राहू सुखात. तर आता ना आम्ही समृद्धी महामार्गावरनं खाली उतरलो इगतपुरी जवळ. आता ना एकदा सीएनजी आणि पेट्रोल टाकून घेऊ. पुढे भेटतं नाही भेटतं, इथं मस्तपैकी सीएनजी पंप भेटून गेला. अरविंद, त्याला मस्त रेनकोट दिलेलं आहे घालून.
घालून दिले.
नका भाऊ.
अरविंदला घालून देऊ ना रेनकोट.
नका, थंडी वाजते सध्या, स्वेटरची गरज आहे. आणि आता इतकी थंडी वाजायला लागली ना, माझे दात पण थोड्या वेळपूर्वी जेव्हा गाडीतून उतरलो असे असे होत होते. काही समोर बघा ना, आग लागलेली आग. अरे बाप रे, अरे बाप, ते वरती बघ ना किती धुपन चाललेलं आहे.
केव्हाच पोराला मी पण मी म्हणलंय
काय खतरनाक आग लागली ती. कशा लागली होती?
कंपनीला.
कंपनी लागली का गाडीला आहे?
हो, कंपनी.
कंपनी देते.
अरे बाब, आम्ही मुंबईच्या जवळ आलोय गाईज आणि हे बघ आम्हाला समोर कोणतं दृश्य दिसलं.
का जाळ ते मोकार.
अरे बाप रे,
सगळं जळालं ते. जवळ गेल्यावर लय भयान दिसन ते.
अरे अरे अरे.
इकडे जर आलं तर का हो भाऊ इकडे?
कुठं?
इकडे या.
नाही, इकडं नाही येऊ शकत ते.
नाही घेणार ते, इथं टाकतं ते.
अहो किती आग किती, अरे बाप, अशी भयंकर आग पहिल्यांदा पाहतोय मी.
वर वर पर्यंत जाळ चाललाय. वरती किती धुवा झालाय.
पाणी गोळे.
अरे बाप गाईस बघा ना किती मोठी भयंकर आग आहे ती. डायरेक्ट सगळं होरपळून निघालंय ते. असं वाटतं एखादा 3D cinema बघतोय असं आहे ते पूर्ण दृश्य.
पेट्रोल नाही.
अरे बाप, पेट्रोल पंप आहे ना जवळ. अरे बाप, हे बघा आम्ही त्या आगीच्या किती जवळ आहे. हे बघा ह्या साईडला आग लागलेली ती. एवढं भयानक दृश्य आहे ना. हे बघा, हे बघा इकडं अग्निशामकची त्याची गाडी पण आलेली आहे. पण एक गाडी काय करू शकेल एवढ्या याला. तर आता ना आम्ही थोडंसं पुढे थांबलेलो. एक्झॅक्टली आम्हाला पण कळत नाही तिथं काय झालेलं आहे. अग्निशामकच्या त्याच्या इतक्या मोठ्या गाड्या तिथे येऊन थांबलेल्या आहे. असं डायरेक्ट माझी एक हार्टबीट इतकी फास्ट झाली होती जेव्हा आम्ही ते बघितलं दृश्य. समोर डायरेक्ट अशी मोठी आग निघाली. म्हणजे इतकी मोठी आग आहे मी एक्सप्लेन पण नाही करू शकत ती. एवढी आग आहे भाऊ ती बघा ना, तर धुवा कुठं चाललेला आहे डायरेक्ट. तिथे आहे ना कशाच तरी लॉजिस्टिक कंपनी होती, त्याला आग लागलेली होती. तर मुंबईपासून ना आम्ही आता फक्त 20 एक किलोमीटर दूरच आहे. आता आम्ही पेट्रोल पंपावर गाडी लावली आणि आता इथंच झोपणार आहे. कमी मेंबर आहे सो गाडीतच ॲडजस्ट झालोय. आकाश भाऊ इकडे झोपले, अरविंद पुढे झोपलेला आहे, मी इथं मधल्या सीटवर आहे आणि ओम पाठीमागे आहे. मी इथं फॅन पण लावून घेतलेला आहे माझ्यासाठी. आणि आजचा व्लॉग मी याच ठिकाणी एंड करतोय. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जिंका ब्रँडेड स्मार्ट वॉच, 2 लकी विनरला आपल्याकडनं ब्रँडेड स्मार्ट वॉच भेटणार आणि मी स्वतः जाऊन गिफ्ट देणार आहे. सो नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा व्हिडिओतला कोणता पार्ट आवडला. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.